चितळी तालुका राहता परिसरामध्ये बिबट्याचा हैदोस चांगलाच वाढलेला आहे. दिनांक आठ रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास बिबट्या सदृश्य वन्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये शेळी गतप्राण झाल्याची घटना नुकतीच चितळी गावच्या परिसरामध्ये घडली आहे. शेळीवर हल्ला केल्यानंतर शेळ्यांच्या कळपापासून थोड्याच अंतरावर शेतकरी ऋषिकेश वाघ उभे होते. त्यांनी वेळीच राखलेल्या प्रसंगावधानामुळे हल्ला करण्याच्या फिराकीमध्ये असलेल्या बिबट्याला काठीपासून संरक्षण करत आरडाओरडा करून पिटाळून लावले. या घटनेने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. सविस्तर घडलेली घटना अशी की चितळी गाव खंडोबा मंदिर परिसरात वास्तव्यास असणारे ऋषिकेश दशरथ वाघ हे नेहमीप्रमाणे दुपारी दोनच्या सुमारास चितळी धनगरवाडी परिसरातील डिस्टिलरीच्या खड्ड्या शेजारी गाया व शेळ्यांचा कळप चारण्यासाठी घेऊन गेले होते. परंतु याचवेळी शेजारील पडीक शेतामध्ये चरत असलेल्या शेळीवर अचानक बिबट्याने हल्ला चढवून शेळीच्या नरडीचा घोट घेऊन तिला जागीच ठार केले. बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये शेळी गतप्राण झाली असून शेळ्यांच्या कळपासोबत असलेले शेतकरी ऋषिकेश दशरथ वाघ यांच्यावर देखील बिबट्या हल्ला करणार होता, परंतु इतक्यातच त्यांनी सतर्कता बाळगून त्यांच्या हातात असलेल्या काठीने बिबट्याला पिटाळून लावले. याच परिसरामध्ये आत्ताच्या वेळी बिबट्या दर्शनास आलेला असून चितळी परिसरामध्ये बिबट्याचा वावर चांगलाच वाढलेला आहे. या बिबट्याचा वेळीच बंदोबस्त करावा, याचबरोबर वन विभागाने तात्काळ घडलेल्या घटनेचा पंचनामा करून नुकसान भरपाईची मदत द्यावी अशी मागणी ऋषिकेश वाघ व अतुल चौधरी आदी ग्रामस्थांनी केली आहे.
काय झालं इथं?
नमस्कार, मी ऋषिकेश वाघ. मी आत्ता इथं जनावर चारासाठी आलतो चितळे गावात. मी चितळे गावात खंडोबा मंदिरापाशी राहतो. खंडोबा मंदिरापाशी राहत असताना आम्ही दरवर्षी म्हणजे दर पावसाळ्यात आमच्या जनावरांना चारण्यासाठी सर्व इथं घेऊन येत असतो. आज झाले दोन तीन दिवसापासून आम्ही आमच्या शेळ्या आमच्या संगत राहतात. ती गाडी लावेली ती गाडी लावेल त्या गाडीपाशी मी उभा होतो आणि शेळ्याला इथं या- याचा बोरोटीचा पाला पाडला. शेळ्या इथं चरत होत्या आणि मी स्वतः तिथं उभा होतो. बिबट्या या विहिरीच्या त्या कोपऱ्यावरून तसा खाली होऊन शेळीवर हमला केला. माझ्या हातात काठी असल्यामुळं मी काठी घेऊन त्याच्या मागं पळालो. तिने शेळी इथं सोडताना या बाई स्पॉट पहा, शेळी इथं सोडून दिली, शेळी इथं सोडून दिली आणि मी तिथं माझ्याकडे या ईद लोक असा आला, मी काठीचा जोरात आवाज केला आणि जोरात आरडलो तर आमचे गुरावाले मित्र, गुरं चारणारे सगळे लोक, ते दिलीप अण्णा सर्व असतील ते सर्व एका माझ्याकडे धावत आले. मी जोट्या जोराने आरडलो, बिबट्या बिबट्या. माझ्यावर सुद्धा आज हमला झाला असता बिबट्याचा.
माझ्यावर हमला झाला असता तर मी जो त्याचा आवाज केला त्याच्यामुळे तो पळाला. ह्या इकडे पाय, इथून असा पळाला तो एवढ्या मोकळ्या पटांगणात येऊन. आज आमची फक्त एवढीच मागणी आहे, वन विभागाकडून आम्हाला जी भरपाई असते ती भरपाई सर्व मिळावी व बिबट्याचा वन विभागाने सतर्कतेने लक्ष द्यावे. घटना दिवसेंदिवस आमच्या घरापाशी खंडोबा मंदिरापाशी दोन दिवस झाले लहान लेकरं हिंडतात, सर्व हिंडतात, त्यांच्या लहान लेकरं हिंडतात. त्यांनी त्याच्या बेनाच्या बिबट्यामुळं रात्री लोक गावात जर अशी व्यवस्था आहे तर आज वस्तीवर तर दिवसा डावळा तीन वाजून चाळीस मिनिटांनी बिबट्याने माझ्यासमोर डोळ्यासमोर हमला केला. अवघ्या दहा मीटरच्या परिसरात बिबट्याने समोरासमोर हमला केला. आज बिबट्याचा भेव एवढं वाढलंय की माणसाला घरात काय रानात जाणं, घरातून बाहेर निघणं, संध्याकाळी सहाच्या अंधार पडल्यानंतर बाहेर सुद्धा निघता येत नाही लोकांना.
वन विभाग वन विभागाने कार्यवाही
वन विभागाने याच्यावर काहीतरी कारवाई करावी आमची मागणी आहे. आम्ही सतर्क गरीब कुटुंब शेतकरी लोक आहोत. आम्हाला काय वन विभागाने भरपाई द्यावी ती द्यावी. आणि हे पुढं भरपाईचं नाही तर आज आमची शेळी गेली, आज माझ्यावर पण हमला झाला असता तर वन विभागाने काय केलं असतं? त्या बिबट्याचा वन विभागाने लवकरात लवकर निर्णय लावा.
बंदोबस्त बंदोबस्त करावा.
धन्यवाद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब अ, ठाकरे गटाचा कार्यकर्ता आहे. आज आमचे मित्र अ, सूरज आणि अं, ऋषिकेश वाघ हे शाळा इथं शेतीत अ, शेळी चारत होते. शेळी व त्यांच्याकडे गाया पण दोन तीन. ते चारत असताना बिबट्या अचानक आला आणि शेळीचा मुंडकं पकडलं डायरेक्ट. दाखवा ते चांगलं मुंडकं पकडलं आणि अ, शेळी गंभीर जखमी झाली आणि शेळी जागेवर गेलेली. तर वन विभागाला मी सतत बोलून बोलून आमचे शिनगर साहेब, अ, खासदार वाकचौरे साहेबांचे पी ए शिनगर साहेब यांनी वारंवार त्यांना बोलून बोलून चितळे गावात आता शिक पिंजरा लावलाय. वन विभागाला इतक्या पाया पडावं लागत आहे त्यांच्या, का पिंजरा लावा. आता पंचनामा करायला बोलू राहिलो तर ते म्हणते पंचनामा करून घेऊ आपण संध्याकाळी सहा वाजतील. तर सहा वाजेपर्यंत ह्या अवस्थेत इथं ठेवायचं कसं ठेवायचं? त्या बिबट्याला त्याचं रक्त लागलेलं आहे, बिबट्या परत ओढून घेऊन जाईन. तर वन विभागाने लवकरात लवकर त्यांना भरपाई द्यावी व जर आज या शेळीवर हल्ला होतोय तर जे चारणारे लोक राहतात तिथं, जे गाया चारायला लहान लहान मुलं पण येत्या, बाया पण येत्या, जर त्यांच्यावर हल्ला झाला आणि शेळी ती गाभण पण होती वाटतं, तर त्यांच्या घराला भरपाई मिळावी ही अ, वन विभागाला नम्र विनंती आहे. आणि बिबट्याचा लवकरात लवकर अ, एक तर नायनाट करावा किंवा लवकरात लवकर त्याला जेरेबंद करावा ही वन विभागाला माझी मागणी राहील. तसेच आमचे खासदार साहेब हे याच्यात लक्ष घालतील एवढी मी ग्वाही देतो.